Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
हा संपूर्ण देश पातळीवर 10 केंद्रीय कामगार संघटना आणि सर्व शेतकरी संघटनांचं मिळून झालेलं संयुक्त किसान मोर्चा यांच्या वतीनं आंदोलन देशभरात आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं मागणी जी आहे की राष्ट्रीय सार्वभौमत्वाचं रक्षण करा आणि कॉर्पोरेटची लूट थांबवा. या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की भारत स्वतंत्र झालेला असतानाही साम्राज्यवादी अमेरिका हा कायम लुडबुड करताना आम्हाला दिसतो. पहलगामच्या हल्ल्याच्या वेळी देखील परस्पर ट्रम्पनं जाहीर केलं की या दोघांमध्ये शस्त्रसंधी झाली, त्याचा देखील आम्ही निषेध करतो. आणि आता भारताच्या सार्वभौमत्वासाठी हस्तक्षेप चालू आहे. आज 25% टेरिफ लावला गेलाय, पेनॉल्टी लावली गेली का तर भारतानं रशियाकडनं तेल घेतलं. माझं म्हणणं अशा प्रकारचं या अमेरिका जर भारताला झुकवत असेल आणि आमचं पंतप्रधान त्याबद्दल ठाम भूमिका घेत नसतील तर आमचा त्याला विरोध आहे. आमचं म्हणणं आहे भारत अमेरिका करार ज्यातून आमच्या शेतकऱ्यांची माती होणार आहे. कापूस आयात केल्यानंतर शेतकऱ्याच्या कापसाला भाव मिळणार नाही. आजच मराठवाड्यात नाही, संपूर्ण देशात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. कामगारांची परिस्थिती, कुठंच किमान वेतन नाही, PF नाही, सगळा घोटाळा सगळीकडे चालू आहे. त्यामुळं भारत सरकारनं आपल्या देशाचं सार्वभौमत्व कायम ठेवलं पाहिजे आणि कॉर्पोरेटची लूट आज कोणाचीही मागणी नसताना शक्तीपीठ कोणासाठी केला जातोय? बरोबर आहे, सगळ्या सुपीक जमिनी या धनदांडग्यांच्या गळ्यात घशाशी घातल्या जात आहेत. आज समृद्धी महामार्गामध्ये केवढा मोठा भ्रष्टाचार आहे. परवा मी एक नोटीस पाहिली तर सरकार हुकुमशाही पद्धतीनं काम करतंय. समृद्धी
पंतप्रधान असू द्या की आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असू द्या, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी आहे.
म्हणल्यानं नाही, दिसायला पाहिजे प्रत्यक्षात काय परिस्थिती आहे. आज समृद्धी महामार्गातील शेतकऱ्यांना ज्या नोटीसी गेल्या, पत्रकार म्हणून तुम्ही तपासा, जे संमती देतील त्यांना आम्ही 31 लाख देऊ आणि जे संमती देणार नाहीत, हा कुठला कायदा, जे संमती देणार नाहीत त्यांना 25 लाख देऊ. याचा अर्थ लोकांनी आंदोलन केलं नाही पाहिजे. आज शेतकरी आत्महत्याचा डेटा जो आहे तो पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक जिल्ह्यातनं गोळा करावा आणि मग म्हणावं छातीठोकपणे की आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत. आज शेतकरी का आत्महत्या करतोय? सोयाबीनला भाव नाही हे जगजाहीर आहे, ते मुख्यमंत्र्यांना आणि पंतप्रधानांना दिसत नाही का? आणि त्यामुळे माझं म्हणणं आहे या सगळ्या मुद्द्यांसाठी आम्ही आज या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे.
करत आहे, न्याय भेटेल असं वाटतं का शेतकऱ्यांना सुद्धा जे मुद्दे आपण घेऊन येतो?
आणि सर्वसामान्य आमचा विश्वास सर्वसामान्य कष्टकऱ्यांवर आहे, ज्याच्या तळहातावर ही जग चाललेलं आहे. आणि त्यामुळे आज आम्ही त्यांना संघटित करतोय, त्यांना जागृत करतोय, कारण या तमाम लोक आज अंधारात आहेत. मुठभर लोक या देशाचं काय वाटोळं करतायत ते या गोरगरिबांना माहीत नाही. त्यामुळं आज आमचा साधा कामगार असेल तो त्याचा प्रश्न घेऊन आला तरी त्याचा प्रश्नाची जडं काय आहेत, मुळं काय आहेत हे सांगण्याचा आम्ही प्रयत्न करतो. सरकार बदलायचा निर्णय सर्वसामान्य जनता योग्य वेळी घेतल्याशिवाय राहणार नाही. आत्ताच मतांची चोरी उघड झालेली आहे. जनतेला कळालंय की त्यांना कसं मूर्ख बनवलं जातं आणि येत्या काळात आम्ही कोणी करणारे नाही, जनताच यांना धडा शिकवेल.